नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे तांदूळाची भाजी. तांदूळाच्या भाजीचे काय फायदे आहेत? आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन भरपूर प्रमाणात रक्तात वाढवणारी अशी शीतल भाजी आहे. पचनशक्ती सुधारते, बद्धकोष्ठ नाहीशी होतं. यामध्ये व्हिटॅमिन ई आणि सी असल्यामुळे भरपूर आपल्या डोळ्यांना फायदेशीर भाजी आहे. ती भाजी आपल्याला निवडायची कशी हे सांगणार आहे मी. झटपट आपल्या जोड्या घेतलेल्या आहेत दोन छान अशा, आणि आपल्याला वेळही नसतो काही काही जणांना भाजी साफ करण्यासाठी, म्हणून पालेभाज्या खाण्याचे नकारतात, कारण झटपट होणारी भाजी पाहिजे. आजकाल काही मुली बायका कामाला जातात, ऑफिसला जातात, पण त्यांना पालेभाजी साफ करायची म्हणजे खूपच वेळ जाणारी भाजी वाटते. त्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे झटपट कशी भाजी साफ करायची आहे. दोन जुड्या घ्यायच्या भाजीच्या आणि पेपर आथरून घ्यायचा. पेपर आथरल्यानंतर आपल्या किचनवरती कचराही होणार नाही आणि त्याच्यावरती आपलं भाजी ठेवून घ्यायची आहे पेपरावरती. आता पेपरावरती भाजी ठेवून घेतली का एक जुडी घ्यायची आहे आणि त्याला कापायचं आहे. मुळ्या सकट कापायच्या. मुळ्या वरती मुळं असल्याने त्या मुळ्याला जास्त भाजी नसते आणि काही आतमध्ये कचरा असला तोही निघून जातो. अशी कट केल्यानंतर आपण जुडी बांधलेली सुतळ कापून टाकायची आहे सुरीने. जुडी सोडायची आहे आणि जुडी थोडी थोडी खोलून बघायची आहे, त्याच्यामध्ये काही वेगळी भाजी आहे का, रानभाजी दुसरी आहे का जी आपण खात नाही ती, किंवा गवतही असतंय, काड्या असतात, असे सगळं आपण फक्त भाजी हातात घ्यायची किंवा अशी बाजूला सारून सारून बघायची. जर मोठी देठं असली तर काढून टाकायची हाताने आणि जास्त भाजीला आपलं इकडं तिकडं न करता जुडी अशी साफ करून घ्यायची आहे. म्हणजे झटपटच भाजी होते साफ करून. आता हे पहा झालेली आहे. तुम्ही दोन मिनिटाच्या आत ही भाजी साफ करून करायला घेऊ शकता. आता आपल्याला त्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भाजी कापायच्या अगोदर आपल्याला स्वच्छ धुवायची आहे. त्याकरता मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ठेवून घ्यायची, म्हणजे खळखळून भाजी आपली साफ होते आणि वेळही लागत नाही आपल्याला धुवून घ्यायला. छोटं भांडं घेतलं का त्याच्यामध्ये पटकन धुतली जात नाही आणि सगळी भाजी त्यामध्ये मावतही नाही.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि दोन्ही हाताने छान भाजी चोळून, हे पहा किती घाण पाणी निघतंय. ह्या पाणी आपल्याला दोन तीन पाणी खळखळून धुवून घ्यायची आहे आणि ह्या पद्धतीत धुवायची म्हणजे आपली जुडी चव सुटत नाही आणि आपल्याला कापायला भाजी तयार मिळते. वर खाली करा, व्यवस्थित धुवून चाळणीत ठेवून घ्या. चाळणीत पाणी निथळलं का आपण कटरच्या साहाय्याने त्याच्यावर ठेवून भाजी कापून घ्यायची आहे झटपट. दोन मिनिटात ही भाजी साफ करून निवडून होणारी भाजी आपल्याला भाजी करायला तयार आहे. या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे मुळव्याधावरती ही भाजी अगदी गुणकारी आहे आणि भाजीचे फायदेही भरपूर आहेत. कोणालाही ही भाजी पचणारी आहे, लहान मुलांनासुद्धा किंवा वृद्ध माणसांनासुद्धा. तांदूळचा हा थोडं गोडच असतो आणि सगळीकडे उपलब्ध असतो. बाय मैत्रिणी, व्हिडिओ संपूर्ण पहा.